ही एक प्रकारे आपल्या आदरणीय भिक्खू संघाला वंदनाच आहे.
සද්ධින් පංචශීලං ධම්මං සාදුකං සුරක්ෂිතං කତ୍වා අප්පමාදේන සම්පාදේතබ්බං. ඝනසාරප්පදිත්තේන දීපේන තමදං විනා ඉලෝක දීපං සම්බුද්ධං පූජයාමි තමෝනුදං.
एकवीस हजार धम्मस्कंद ही विनय पिटकातले आणि बेचाळीस हजार धम्मस्कंद हे अभिधम्म पिटकातले. एकूण चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंदांमध्ये हा सद्धम्माचा साठा संग्रहित आहे. एक एक धम्मस्कंद स्वतःमध्ये एवढा परिपूर्ण आणि परिशुद्ध आहे आणि तो चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय, बहुजनांच्या हितासाठी सुखासाठी भगवान बुद्धांनी संघाची निर्मिती केली धम्मचक्र प्रवर्तनानंतर. यू सर्वत्र जाणार. आपण असं बोलतोय पण खरोखरच आता मोबाईल तथागतांना माहिती असेल. हम.
तसंच त्यांच्याच कार्यासाठी मी आलो.
सर, आज रमाबाई आंबेडकर अ, नगरमध्ये जयंती, भगवान गौतम बुद्धांची जयंती मेटा ग्लोबलतर्फे करण्यात आलेली आहे, तर काय सांगाल सर?
म्हणून प्रवचनाविषयी भरपूर तसं प्रवचन द्यायला, परंतु आता वेळ निघालेली आहे. मी नऊ वाजेपर्यंत तिथे राहायला पाहिजे होतं.
नमो बुद्धाय. सर्वांना सप्रेम जय भीम. प्रबुद्ध पर्व या नावाने आज आपण तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती आज आपण माता रमाई नगर घाटकोपर येथे आपण साजरी करत आहोत.
आता नऊ वाजणार नाही, दहा अकरा वाजेल, काही होऊ द्या तसं काय नाही. म्हणून जसं मी सांगितलं, दोन्ही लोकांचा टेलिफोन आला मला, एक विजय कदम सरांच्या लागले, त्यांनी एवढंच समजून सांगितलं, सरांचा विचार आहे तुम्हाला, तुम्ही यावं.
आपण सगळ्यांनाच माहीत आहे की तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्मदिवस हा विश्वशांती दिवस म्हणून संपूर्ण जगभरात युनायटेड नेशन्सतर्फेच पाळला जातो. जवळजवळ एकशे ऐंशी देशांमध्ये ऑफिशियली बुद्धांचा जन्मदिवस मानला जातो.
म्हणले मला, मी असं नाही सांगितलं नाही जमणार.
परंतु ज्या देशातून बुद्धाचा जन्म झाला, ज्या देशात ब जन्म झाला आणि या देशातून बुद्धाचे विचार संपूर्ण जगामध्ये गेले, त्या भारत देशामध्ये अजूनही बुद्धाची जयंती जेवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायला हवी तेवढ्या मोठ्या प्रमाणात होत नाही.
माझ्या दोन्ही पायाला त्याला म्हणतात काय बधीर झाले. मी निरोगी नाही, दिसायला कदाचित निरोगी सारखं आहे, परंतु रोग आहे म्हणून मी मनात एक अंत वाटून घेत नाही.
हे एक दुःख सतत किंवा चिंता आमचे मार्गदर्शक डॉक्टर हर्षदीप कांबळे सर हे नेहमी बोलून दाखवायचे.
म्हणून मी निरोगी आहे, मनाने मी निरोगी आहे. शरीराने कसंही असू देऊ, परंतु मनाने तुम्ही रोगी होऊ नका.
आणि मग त्यांचे सोबतचे सगळे जे अधिकारी आहेत, निखिल मेश्राम सर असतील, विजय वाघमारे सर असतील, पल्लवीताई दराडे असतील किंवा मनवटकर साहेब असतील, गिरीश वानखेडे असतील, मिलिंद उकेजी असतील, आणि अशी सगळी जी टीम आहे, डॉक्टर, इंजिनियर, वकील, या सगळ्यांनाही हे पटलं.
म्हणून एक आदर्श माणसाचा निमंत्रण होता म्हणून मी आलो. त्यांचे आदर्श तुम्ही ऐकून घेतलेले आहे. तेच हर्षदीप कांबळे यांनी आपल्या परिसरामध्ये येऊन
आणि मग सर्वांनी ठरवलं की अशी जयंती आपण सुरुवात केली पाहिजे. आपल्या सगळ्यांना हेही माहीत आहे की गेल्या तीन वर्षापासून आपण जांभोरी मैदानामध्ये वरळी येथे बाबासाहेबांची जयंती जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार लोक येऊन एकत्रितपणे खूप मोठ्या प्रमाणात साजरी करतात.
दोनदा धम्म परिषद घेतली. आमच्या विहारामध्ये शिक्षक लोक आहे. तक्षशिला विद्यालयामध्ये साडेतीन हजार विद्यार्थी आहे.
मग जर बाबासाहेबांची जयंती आपण साजरी करतो तर ज्या बाबासाहेबांनी तथागत भगवान बुद्धांनाच आपलं गुरु मानलं, त्याच्यापुढे ते नतमस्तक झाले, अशा तथागत भगवान गौतम बुद्धाची जयंती आपण केली पाहिजे आणि तीही अत्यंत मोठ्या प्रमाणात.
हे आम्ही या भारतामध्ये येऊन काय दिले तुम्हाला? तक्षशिला विद्यालयातून काही मुले तेवढं शिकले, परदेशात आहे, सर्व्हिस करतात,
ही विचारधारा घेऊन मग आम्ही ही जयंतीची सुरुवात इथे केलेली आहे.
किती आनंद आहे. तर म्हणून
प्रियदर्शी सम्राट अशोक या जगाचे चार तुकडे करून टाकले.
प्रबुद्ध पर्व दोन हजार चोवीस बुद्ध जयंतीच्या अनुषंगानं मेत्ता फाउंडेशन ग्लोबल यांनी एक अतिशय स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे आणि तो उपक्रम रमाबाई आंबेडकर नगर ह्या आपल्या बौद्ध समुदाय मोठ्या संख्येनं असणाऱ्या ठिकाणी होत आहे.
त्याच्यातला एक तुकडा हा याला काश्याय चक्रवर्ती. पण जे काही सम्यक संबुद्धत्व प्राप्त करणारे महापुरुष असतात त्या चक्रवर्ती सम्राटाच्या जीवनामध्ये बत्तीस लक्षणं आणि ऐंशी अनुलक्षणं अनुव्यंजनं ही असतात, पण सुप्त असतात.
रमाबाई आंबेडकर नगरला एक वेगळा व्यापक इतिहास आहे.
सिद्धार्थ गौतमाच्या अंगावर देखील जेव्हा ते चक्रवर्ती सम्राट होते, महापरिनिर्वाणाची घोषणा करतात आणि भिक्षू आनंद म्हणतात, नाही नाही भगवंता, भगवंतांनी जर ठरवलं ना तर कल्पभर पर्यंत ते आपलं आयुष्य वाढवू शकतात.
चळवळीचं एक अतिशय महत्त्वाचं केंद्र हे रमाबाई आंबेडकर नगर राहिलेलं आहे. रमाबाई आंबेडकर नगर हत्याकांडाच्या नंतरच्या कालखंडामध्ये जेवढ्या ताकदीनं चळवळीचं काम, एक ज्वलंतपणाचं काम या ठिकाणी होत आलेलं आहे आणि प्रत्येक घटनेचे साक्षीदार असलेले तिचे पडसाद उमटणारं ठिकाण म्हणजे रमाबाई आंबेडकर नगर आहे.
कल्प कल्प म्हणजे किती? ही सूर्यमाला निर्माण होण्यापासून तर नष्ट होण्यापर्यंतचा कालावधी, याला एक कल्पवर्ष म्हणतात. ही सूर्यमाला निर्माण होण्यापासून तर नष्ट होण्यापर्यंतचा कालावधी एक कल्पवर्ष.
आणि मला असं वाटतं आहे की या ठिकाणी जो बुद्ध जयंतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तो रमाबाई आंबेडकरमध्ये ठेवलेला आहे, निश्चितपणानं या प्रबुद्ध पर्वाचं जे वारं आहे ते मोठ्या ताकदीनं संपूर्ण mumbai मध्ये पसरल्याशिवाय राहणार नाही.
ते एवढं जीवन तथागतांनी ठरवलं तर ते जगू शकत. आपल्याला विश्वास बसत नाही. आठवण करून दिली कटक तथागतांनी एकदा दोनदा नाही, चौदाला सांगितलं तरी लक्ष नाहीये.
आणि बुद्ध विचार सांगण्यासाठी आदरणीय भदंत
एक श्रोतापत्ती फळाला पोचलेली व्यक्ती भिक्षू आनंद तरी किती बेहोशीत आहे बघा, तरी किती बेहोशी.
भंतेजी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते या विचारपीठावर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून धम्मदेसना दिली जाते.
दीनमित्र शारीरिक वा मानसिक आळस आहे, मार मंथन एवढं असतं.
ते एक अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम आहे.
तुम्हाला वाटतं काय श्रोतापत्ती फळाला पोहोचलेली व्यक्ती संपूर्ण जागरूक थोडी?
आणि आजकाल ह्या धावपळीच्या जगामध्ये जगाला जेव्हा बुद्धाची आवश्यकता आहे, युद्धाची आवश्यकता नाही, अशा परिस्थितीमध्ये आपण बुद्ध जयंतीचा कार्यक्रम एक प्रबुद्ध पर्व म्हणून आपण सुरू करतोय आणि निश्चितपणानं सम्राट अशोकाच्या या जम्बूद्वीपामध्ये पुन्हा एकदा
ज्यांनी अर्हत्व प्राप्त केलेलं आहे ते जागरूक असतात. ज्यांनी अर्हत्व प्राप्त केलेलं आहे. भिक्षू आनंद काही अर्हत नव्हता. नाही नाही, एकदा घोषणा झाली ना, आता बाहेर नाही. तिथे त्या कुशीनगरला तुम्ही कशाला शरीर त्याग करताय? मोठी एखादी नगरी तुला माहिती नाही रे, मी चक्रवर्ती सम्राट होतो.
गौतम बुद्धाच्या वाणीचं प्रबुद्ध पर्व हे सुरू झालेलं आहे. हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे.
दीर्घ सायंकाळी गेल्यानंतर
तर मी पुन्हा एकदा हर्षदीप कांबळे साहेबांना पुण्य देतो, तुम्हाला दीर्घायुष लाभो असं कार्य करण्याचा मंगळ.
फक्त हा बुद्धाचा धम्म बोलण्यापुरता नाही आहे, तर तो आचरणात जर आला. आणि मग मेत्ता फाउंडेशनचा मी मास्टर ट्रेनर असल्यामुळे या घाटकोपरच्या एरियामध्ये मगाशीच आपल्या माननीय हर्षदीप कांबळे सरांनी सांगितलं की या ठिकाणी अनेक लोकांना काय त्याला म्हणतो आपलं
साधू साधू. सज्जन हो, आपणा सर्वांना माहीत आहे, आनंद भंतेजी हे
समुद्र पार करून भारतामध्ये आलेले आहे.
व्यसनाधीनता आहे, अभ्यासाकडे लक्ष नाही, तर आम्ही ह्या बुद्धाच्या मार्गावरनं त्यांना नेऊन व्यसनाधीनता कशी कमी होईल.
धम्माला काही सीमा नाही. धम्म हा कसला आहे?
एकदा तुमचं पर्पज ऑफ लाईफ कळलं ना मित्रांनो, का मग तुम्हाला मार्ग मिळतो आणि आयुष्यामध्ये यशस्वी होता.
असीम आहे. म्हणून जे जे लोक धम्माचं आचरण करतात त्यांची आठवण सुद्धा
हा जो धम्म आहे जगाने सुद्धा मान्य केलेला आहे का दहा हजार वर्षापूर्वी असं कोण आहे का मानवजातीवरती अत्यंत मोठं काम करणारा मानव मानव जो आहे तर ते म्हणजे गौतम बुद्ध, ज्यांनी आपल्या शरीराची लॅबोरेटरी केली.
असीम असते, त्याला सीमा नसते. खरं तर मला एक संधी आली आणि मला खरं तर एक आठवण पण आली हर्षदीप कांबळे साहेबांची,
इतर सायंटिस्ट लॅबोरेटरीमध्ये काम करतात आणि मग त्यांनी कळलं की दुःख निर्माण होतात, त्याला कारण काय आहे, दुःख निरोध करता येतो आणि तो अष्टांगिक मार्गाने करता येतो.
की मी गेल्या सत्तावीस तारखेला अर्थात सत्तावीस एप्रिलला मी कंबोडियामध्ये गेलो असता तेथील सिनियर भिक्खूंची मीटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं की भंतेजी, आम्ही येणाऱ्या बुद्ध पौर्णिमेला पाच हजार भिक्षू बनवत आहोत.
जर तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर फक्त या तीन ह्या गोष्टींची बेरीज करा. तीन अधिक चार अधिक पाच अधिक आठ अधिक बावीस हे गणित जर सोडवलं तर तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. आणि ते ती गोष्ट आहे. तीन म्हणजे त्रिशरण, चार म्हणजे आर्यसत्य, पाच म्हणजे पंचशील, आठ म्हणजे अष्टांगिक मार्ग, दहा म्हणजे दहा पारमिता आणि बावीस म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या महामानवाच्या ह्या प्रतिज्ञा.
काय पाच हजार भिक्षू बनवत आहे? आणि ते आज बनवले आहे. त्या क्षणी या माणसाची मला आठवण आली की या भारतामध्ये असा एकमेव I S अधिकारी आहे की अशा प्रकारचं काम करू शकतो.
हे जर गणित सोडवलं तर आयुष्यामध्ये तुमच्याकडे दुःख येणार नाही किंवा तुम्ही अपयशी होणार नाही.
कारण आठवण सुद्धा येणे हे काही साधी गोष्ट नाही.
मला वाटतं आपण मला जी संधी दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, सर्व मीडियाचे धन्यवाद मानतो.
कारण माझ्या तेव्हा डोक्यामध्ये क्लिक झालं की असं जर काम करायचं असेल तर भारतात एकमेव असा अधिकारी आहे म्हणजे डॉक्टर हर्षदीप कांबळे.
आणि अशीच याहीपेक्षा मोठ्या प्रमाणाची Buddh Jayanti पुढच्या वर्षी आपण साजरी करणार आहोत.
आयोजक आहेत एका अर्थाने मेट्टा ग्लोबल फाउंडेशनचे जे ट्रस्टी आहेत त्यांनी आम्हाला एक मेसेज, कारण मेट्टा ग्लोबल फाउंडेशननीच हा कार्यक्रमाचा पुढाकार घेतला होता आणि त्यानंतर एक समन्वय समिती स्थापन झाली आणि त्यामुळे हा कार्यक्रम इथे झाला. आलोकजी आलेले आहेत का मंचावर? आलोकजी, may I request you to please address.